स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक वेगळीच माहिती सांगणार आहे. दरवेळेस एक वेगळीच माहिती असते, पण आज एक विशेष माहिती मी सांगणार आहे. बघा, आपण रोज सकाळी उठतो त्यावेळेस आपण काय करतो? कराग्रे वसते लक्ष्मी आपण अशी प्रार्थना करतो, उठतो, भूमीला हात लावतो. ह्या गोष्टी करायला पाहिजे. सकाळी जेव्हा आपण उठतो तेव्हा आपल्याला एकतर सरस्वती माता लक्ष्मी यांचं प्र यांची प्रार्थना सकाळी केलीच पाहिजे. त्याचनंतर जेव्हा आपण उठतो तेव्हा बेडवरनं खाली पाय ठेवताना किंवा गादीवरनं खाली पाय ठेवताना आपल्या भूमिमातेला स्पर्श करून तुम्हाला नमस्कार करायला हवा. हे रोज केलंच पाहिजे, कारण आजचा दिवस आपण बघितला आहे. आजचा दिवस एवढा छान दिवस आपल्यासाठी आलेला आहे. त्यासाठी आपण माता लक्ष्मी, भूमिमाता आणि ह्याचबरोबर आपले सर्व इष्टदेवतांचं आपण म्हणतो ना की ग्रॅटिट्यूड किंवा thank you किंवा धन्यवाद केलं पाहिजे की आपण एक नवीन छान दिवस बघत आहोत. त्याचबरोबर कसं असतं ना, एक नवीन सुरुवात, नवीन दिवस म्हणजे एक नवीन सुरुवात. आणि काय करतो आपण त्या नवीन दिवशी? एक नवीन काम करायला घेतो. आता समजा आज कालचं काही एखादं काम तुमचं राहिलेलं असेल तर ते तुम्ही आज कंप्लीट करणार आहात. तर ते काम जर का तुम्हाला कंप्लीट करायचं आहे, त्या कामामध्ये काहीतरी नवीन आणायचं आहे, तर आपण ते का करतो? तर आपल्या घरात माता लक्ष्मी यावी, म्हणजेच पैसा यावा, सॅलरी वाढावी, चांगले बिझनेसमधले क्लायंट्स यावे, सगळ्या गोष्टी याव्या. अशा प्रकारे वेगळ्या वेगळ्या गोष्टी आपण करत असतो. म्हणजे आपल्याला सहसा मोठ्या लोकांना आपण पगार, बिझनेसमध्ये वृद्धी, ग्रोथ ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात, कारण इथून माता लक्ष्मी येण्याचे स्रोत आपल्याला मिळतात. आता तुम्हाला मला हे सांगायचं आहे की रोज सकाळी जेव्हा आपण कराग्रे वसते लक्ष्मी आणि त्याचबरोबर भूमिमातेचं वंदन करतो, त्याचबरोबर तुम्हाला एक एक जे आहे ते तुम्हाला मुद्रा करायची आहे. ती मुद्रा काय करायची आहे मी तुम्हाला सांगते, का करायची आधी ती सांगते. ही जी मुद्रा आहे ही लक्ष्मी किंवा धन खेचण्याची मुद्रा आहे, लक्ष्मी खेचण्या खेचण्याची मुद्रा आहे. आणि ह्याने तुमच्या तुमच्या आतला जो पृथ्वी तत्व आहे, तुमच्या आतला आतला जो एनर्जीचा तत्व आहे तो बाहेर निघतो आणि त्याने तुम्हाला वेगळ्या वेगळ्या प्रकारे वेगळ्या वेगळ्या ऑपॉर्च्युनिटीज म्हणजेच वेगळ्या वेगळ्या धनाचे स्रोत सॉरी धनाचे स्रोत मिळतात आणि त्याच्यामुळे तुम्हाला वेगळ्या वेगळ्या ऑपॉर्च्युनिटीज, वेगळे वेगळे तुम्हाला कंडिशन्स असे मिळायला लागतात. त्याच्यामुळे तुमच्या धनामध्ये, तुमच्या ऐश्वर्यामध्ये वृद्धी होते, तुम्हाला अष्टलक्ष्मी प्राप्त होते, अष्टलक्ष्मी सुद्धा प्राप्त होते. अष्टलक्ष्मी म्हणजे काय? धन, समृद्धी, यश, कीर्ती, जय, विजय, वैभव, सुख हे आठ ऐश्वर्य आहे, अष्टलक्ष्मीतले रूप आहेत. त्याचबरोबर अष्टलक्ष्मीचे हे जे गुण आहेत हे आपल्याकडे येतात या एका मुद्राने. दोन सेकंदाची मुद्रा आहे, दो सॉरी दो हा दोन मिनिटं तुम्हाला ही करायची आहे, पण दोन सेकंदात होणारी ही मुद्रा आहे. आणि ही मुद्रा तुम्हाला एका ठराविक वेळेतच करायची आहे. ही मुद्रा कधीही तुम्हाला रात्री करायची नाही आहे, झोपायच्या वेळेस वगैरे करायची नाही. सकाळी पहाटे जेव्हा तुम्ही उठता, उठायच्या वेळेसच करायची आहे. कधीही दिवसभरात तुम्ही केली चालणार नाही. आता मी तुम्हाला करून दाखवते म्हणून ठीक आहे, पण सकाळी जेव्हा तुम्ही हे तुमच्या ग्रोथसाठी वगैरे तुम्ही करणार आहात तेव्हा तुम्हाला ती करायची आहे. आणि दोन मिनटं तसं करून तुम्हाला तुमच्या देवतांना, इष्टदेवतांना, तुमच्या गुरूंना प्रार्थना करायची आहे की आजचा दिवस माझा एवढा सुंदर तू मला दाखवला तर आज मला भरपूर एनर्जीने काम करायची करायची ताकद दे, मला माझा दिवस प्रोडक्टिव्हिटीने जाऊ दे आणि मला खूप काही चांगल्या चांगल्या गोष्टी करायला आजचा दिवस भाग पाडू दे. अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. करायचं काय, हे बघा, तुम्हाला हे हात असे आपले जोडायचे. सगळ्यात पहिले तर तुमचे हात तुम्हाला असे असे ठेवायचे, म्हणजे आपण जेव्हा असं पकडतो तेव्हा आपल्याला आपले जे दंड असतात आणि हे असतात हे दुखतं जेव्हा आपण हे असं पकडतो. आणि आता काय करायचं आहे, आता तुम्हाला हा हे जे तुमची शेवटची जी करंगळी आहे ती फोल्ड करायची, ही दोन बोटं जोडायची. हे बघा, करंगळी जोडली, ही ही बोटं ही बोटं जोडायची, ही हे जे आहे ह्याला असा घरासारखा आकार द्यायचा, बघू शकता घरासारखा आकार द्यायचा. आणि हे जे आहे हे तुम्हाला आत घ्यायचं आहे, हे तुम्हाला आत घ्यायचं आहे, असं आत घ्यायचं, आत घेऊन तुम्हाला असं बघा हे घरासारखा आकार द्यायचा आणि असं करायचं. ठीक आहे, हे असं झालं तर ही करंगळी जोडली, हे बोट जोडलं, हे बोट जोडलं, ह्या बोटाला घरासारखा आकार दिला असा, ठीक आहे, आणि हे इथे तुम्ही अडकवलं. अशा पद्धतीने तुम्हाला हे असं घेतलं आणि हे इथे तुम्हाला असं ठेवून, ठीक आहे, हे असं ठेवून हे बघू शकता माझा बोट, माझं जे पुढचं बोट आहे हे असं अंगठा तुम्ही असं दाबून घ्यायचा आतल्या बाजूला आणि हे करंगळी अशी ठेवायची आणि तुमचे हात एकदम स्ट्रेट ठेवून तुमच्या इथे दोन मिनटंपर्यंत सकाळी उठल्या उठल्या तुमच्या इथे दोन मिनटं तुम्हाला असं हे डोक्याला, तुमच्या ब्रह्मस्थानाला, तुमच्या कपाळावर तुम्हाला असं टच करायचं आहे आणि दाबायचं आहे, तिथे असं दाबायचं, तेव्हा तुम्हाला कळेल की तुमचा हा जो भाग आहे इथे जडपणा येईल आणि त्या जडपणेमुळे तुम्हाला तिथे प्रेस होईल तुमचं. ए एक प्रकारे एक योगा मुद्रा पण आहे, त्याचबरोबर धनप्राप्तीचा मुद्रासुद्धा आहे. आणि मुद्रांना खरंच खूप असे रिझल्ट्स येतात, मुद्रापासून खूप छान असे रिझल्ट्स येतात, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मस्तकावर असं ठेवायचं आहे आणि ते दाबायचं आहे आणि तुमच्या मनात जी काही इच्छा आहे, ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला तुमच्या गुरूंना, तुमच्या देवतांना, तुम्हाला जिथे कुठे तुम स्वामींना, कोणालाही तुम्हाला जे काही सांगायचं असेल ते तुम्ही सांगू शकता. तुम्ही काही तुम्हाला काही मॅनिफेस्ट करायचं आहे, तुम्हाला काही इच्छा पूर्ण करून घ्यायची आहे तर तुम्ही हे करू शकता. माता लक्ष्मीला इथून तुम्ही काही संदेश देऊ शकता. तर दोन मिनटं अलार्म लावून दोन मिनटं तुम्हाला ती गोष्ट करायचीच आहे.
आणि इथे तुमच्या ह्या भागात, इथे तुमच्या भागात थोडासा प्रेशर येईल, तर तो प्रेशर येऊन द्यायचा आहे. आणि ह्याच्यानेच तुमची जी इच्छे इच्छा मुद्रा जी आहे, धनप्राप्तीची जी इच्छा मुद्रा आहे ती पूर्ण होणार. आणि हे असं समजू नका हे उगाच टाइमपास म्हणून मी काहीतरी सांगते, नाही, याचे रिझल्ट खूप छान आहे. ही जी मुद्रा आहे स्पेसिफिक मुद्राचे खूप चांगले रिझल्ट्स येतात, त्यामुळे तुम्हाला काही करायचं नाही. बघा हे फोल्ड करायचं, दोन हे बोटं जोडायचे, हे इथे एक आकार करायचा, ह्या दिसत असेल तुम्हाला असं. आणि हे अंगठे जे आहेत ते तुम्हाला फक्त इथे दाबण्यासाठी असे इथे दाबायचं, तुमच्या इथे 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 जे आहे ना आपलं मस्त इथे इथे दाबायचं, असं करून स्ट्रेट ठेवायचं आणि ते दाबायचं. याच्याने काय होणार, तुमचा जो इथला जो ब्रह्मस्थान आहे, जो पॉइंट आहे, तिथे तुमची ऊर्जा क्रिएट होणार आणि तुम्हाला चांगल्या ऑपॉर्च्युनिटीज, धनाच्या ऑपॉर्च्युनिटीज, मनी मनी फ्लोच्या ऑपॉर्च्युनिटीज तुमच्या आयुष्यात येतील. वेगळे वेगळे समजा प्रोजेक्ट्स मिळू शकतात, चांगले क्लायंट्स येऊ शकतात, सॅलरीमध्ये वाढ होऊ शकते किंवा एखादा चांगला प्रोजेक्ट मिळू शकतो, काहीही होऊ शकते बघा. त्याने तुमचे रिझल्ट्स तुम्हाला खूप सुंदर मिळतील. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा आणि त्या हिशोबाने करा. कुठलीही गोष्ट कुठलीही गोष्ट विश्वास ठेवून, अरे ह्यानी काय होतं, अरे त्यांनी काय होतं, असंच होतं, तसंच होतं, असं केलं तर गोष्ट होणार नाही. त्यामुळे कुठलीही गोष्ट करताना विश्वास असला की त्याचे results hundred and one percent मिळतातच. तर चला, I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.